dhairyashil mohite patil भाजपची साथ सोडणार असल्याचं कळतंय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिल्यामुळे नाराज dhairyashil mohite patil आज शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून माढ्यामधून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर थोड्याच वेळात dhairyashil mohite patil यांचा हा पक्षप्रवेश होईल आणि शरद पवार स्वतः या पक्षप्रवेशासाठी उपस्थित राहणार आहेत. माढ्यामध्ये शरद पवार दाखल झाल्याची माहिती मिळते आहे. तर dhairyashil mohite patil नेमके कोण आहेत जाणून घेऊयात. विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे आहेत dhairyashil mohite patil. 2005 मध्ये अकलूज ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदापासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2007 मध्ये माळशिरस पंचायत समितीचे ते सभापती झाले होते. 2012 मध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. 2014 मध्ये जिल्हा परिषदेमध्ये गटनेतेपदाची जबाबदारी त्यांच्यावरती देण्यात आली. 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत अकलूजमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतरच्या माढा लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला 1 लाखांचं लीड त्यांच्यामुळे मिळालं. राष्ट्रवादीकडे असणारी माढ्याची इतक्या वर्षांची जागा त्यांनी खेचून आणली होती. तर सध्या dhairyashil mohite patil हे शिवामृत दूध संघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि ते थोड्याच वेळात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. अफाट जनसंपर्क ही त्यांची खरी ताकद आहे. तर जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे.
मतदारसंघाचे धैर्यशील भाईंच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
ही थेट दृश्य आपण बघतोय. dhairyashil mohite patil यांचा पक्षप्रवेश अगदी काही क्षणांमध्ये होईल.
माननीय शेखर माने साहेब निरीक्षक यांचा सन्मान या ठिकाणी भैया साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
याविषयी बोलूयात. माऊली डांगे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
माननीय शेखर माने साहेब.
माऊली, आता dhairyashil mohite patil राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार असल्याचं कळतंय. पुन्हा एकदा माढ्यामधली चुरस वाढलेली दिसतीये का?
माननीय कविता मेहत्रे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
बरोबर आहे यामिनी, की आता थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटील आता शिवरत्नवर दाखल झाले आहे आणि dhairyashil mohite patil यांचा थोड्याच वेळामध्ये राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये प्रवेश होईल आणि लाखोच्या संख्येने जनसमुदाय यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार आहे. एकंदरीत आपण बघितलं तर रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरुद्ध dhairyashil mohite patil अशीच आता आपल्याला लढत पाहायला मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये आता त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे.
अगदी माऊली, खरं तर मागच्या वेळेला महादेव जानकर यांना आपल्याकडे खेचण्याचा शरद पवार यांचा प्रयत्न होता, मात्र आता इथे सुद्धा भाकरी फिरवलेली दिसतेय पवारांनी आणि dhairyashil mohite patil यांना आपल्याकडे घेतल्यामुळे आता अर्थातच राष्ट्रवादीची ताकद वाढणार आहे.
बरोबर आहे. हा खरं तर महादेव जानकरांना ऑफर दिली होती शरद पवारांनी परंतु देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना परत जानकरांना आपल्या पक्षात घेतल्यामुळे त्यानंतर आता जुनेच हे मानले जाणारे राजकीय राज्यातील पूर्ण ताकदीचे असणारे विजयसिंह मोहिते पाटील गट माढ्यामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे माढ्यामधून पुन्हा धैर्यशील मोहिते पाटील यांना तिकीट दिल्यामुळे त्यांची आता ताकद राष्ट्रवादीची वाढलेली आहे.
माऊली, मागच्या वेळेला 2019 मध्ये खरं तर मोदींच्या उपस्थितीमध्ये धैर्यशील पाटील हे भाजपमध्ये गेले होते आणि त्यानंतर इतके वर्षानुवर्ष जी माढ्याची जागा राष्ट्रवादीकडे होती ती त्यांनी खेचून आणली होती.
बरोबर आहे. बघितलं तर ते माढ्यामध्ये आपण मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे आता राजकारणामध्ये जरी सक्रिय झाले असले तर विजयसिंह मोहिते पाटील हे माजी उपमुख्यमंत्री होते आणि ते राष्ट्रवादीमध्ये होते. 5 वर्षापूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, परंतु आता स्वग्रही शरद पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आता हे चुरस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
माऊली, एकीकडे मोहिते पाटील, दुसरीकडे नाईक निंबाळकर ही जी घराणी आहेत यांच्यामध्ये वर्षानुवर्ष परंपरागत पिढ्यानपिढ्या हा संघर्ष आपण बघतोय, त्या संघर्षाचं नेमकं कसं वर्णन कराल?
एकंदरीत बघितलं तर रणजित नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांची आता हे धैर्यशील मोहिते पाटील हे आता त्यांची तिसरी पिढी आहे राजकारणामध्ये. आपण बघितलं तर विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांचे एक मोठे नेते मानले जातात. उपमुख्यमंत्री यांनी पद भूषवलं होतं आणि या माढा असेल, सांगोला असेल, माण असेल, खटाव असेल, करमाळा असेल, यामध्ये सुद्धा मोहिते पाटलांचं वर्चस्व आहे. त्यामुळे मोहिते पाटील विरुद्ध आता निंबाळकर यांची लढत आपल्याला आता पाहायला मिळणार आहे.
अगदी धन्यवाद माऊली या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. तर ही थेट दृश्य आपण बघतोय सोलापुरातल्या अकलूजमधली. धैर्यशील मोहिते पाटील यांचा पक्षप्रवेश अगदी काही वेळामध्ये होणार आहे आणि धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्यामधून उमेदवारी दिली जाणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं आव्हान असेल, तर भाजपमधून धैर्यशील मोहिते पाटील हे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतात शरद पवार यांच्या आणि कमळ सोडून ते हातामध्ये तुतारी घेणार असल्याचं कळतंय. धैर्यशील मोहितेंच्या उमेदवारीवरती खुद्द शरद पवार यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण बघूयात.
माढा मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं धैर्यसिंगांनी लढवावी, धैर्यसिंगांनी लढवावी आणि आज आम्ही त्यांना आग्रहाची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा.
तर मोहितेंच्या प्रवेशावरती सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे आणि शेकापचे जयंत पाटील काय म्हणतात बघूयात.
मला वाटतं आज हे क्रांतिकारी एका अशा प्रकारचा दिवस आहे आमच्या पक्षाच्या दृष्टीनं. शरदरावजी, विजयसिंग मोहिते पाटील आणि काँग्रेस पक्ष एकत्रित येऊन त्या ठिकाणी सहयोग देतात, ही अतिशय महत्त्वाची घटना आहे.
मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलं आहे, म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते BJP, तरी ते आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस, आम्ही सगळे आडम मास्टरजी आप असेल, सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे. आता ही निवडणूक राहिली नाही आहे, ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली.
धैर्यशील मोहिते पाटलांचं नाव फायनल झालेलं आहे. आम्ही आमची उमेदवारी त्या ठिकाणी जी आम्ही आग्रह करत होतो, पण सगळा आढावा घेतल्यानंतर आणि परवा ठरल्याप्रमाणे मी तिसऱ्या चौथ्या वेळा या ठिकाणी आलो आहे की पहिला आग्रह आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर केला, तो त्यांनी मान्य केला आणि सर्वांचं भरपूर लोक या ठिकाणी उघड काम करणार आहेत.